आमदार.किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते जारगाव येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन. पाचोरा तालुक्यातील जरगाव ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन आमदार.किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित होते जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, उपजिल्हाप्रमुख किशोर बारवकर, लोकनियुक्त माजी नगर अध्यक्ष संजय भाऊ मोहिल, तालुका प्रमुख तथा जारगाव ग्रामपंचायत सरपंच सुनील भाऊ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश भाऊ पाटील तसेच मान्यवर उपस्थित होते. आमदार.किशोर आप्पा पाटील व सौ सुनीताताई किशोर पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. शिवसेना प्रवक्ते प्रदीप देसले, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, तालुका प्रमुख सुनील भाऊ पाटील आणि आमदार.किशोर आप्पा पाटील यांनी मार्गदर्शन केलं.
वाचायला जर लागलो ना तर 10 एक मिनिटं लागतील. वाचू. जारगाव येथे रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 15 लाख, काम पूर्ण. जारगाव येथे आक्सानगर नसीर बागवान यांच्या घरापासून बाबूजी ट्रेडर्स पर्यंत 7 लाख रुपये, काम पूर्ण. जारगाव येथे गावाअंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 3 लाख, काम पूर्ण. अक्साना नगर बाबूजी ट्रेडर्स 3 लाख, काम पूर्ण. 3054 मधून सीएसपी सेंटरची खोली बांधली, काम पूर्ण. जारगाव येथे अल्पसंख्याक वस्तीमध्ये 5 लाख वर्क ऑर्डर बाकी आहे. व्यायामशाळा काम पूर्ण. पाचोरा भावराव वेळू यांच्या शेतापासून ते प्रकाश रामराव यांच्या शेतापर्यंत 1 किलोमीटर रस्ता 25 लाख, काम मंजूर. जारगाव येथे अंगणवाडी बांधकाम करणे 11 लाख, 11.5 लाख रुपये, काम पूर्ण. जारगाव येथे मुस्लिम वस्तीमध्ये खुले सभागृह बांधणे 20 लाख रुपये, काम पूर्ण. सिद्धिविनायक कॉलनीत रस्ता कॉन्क्रिटीकरण 15 लाख, सुरुवात झालेली नाही. जारगाव येथे नुरानी झालं का? पूर्ण झाला, पूर्ण झाला. सांगली तुम्ही. नुरानी नगरमध्ये सलीम पटवे यांच्या घरापासून नदीपर्यंत ओपन गटर बांधकाम करणे, काम पूर्ण. व्यायामशाळेचं साहित्य येऊन गेलं. पाणी पुरवठ्याची योजना 2,75,03,804 रुपये, काम पूर्ण. पूर्ण 68 लाख, 10 लाख रुपये कमी झाले. 4 कोटी 68 लाख आहे. सॉरी, मी अर्धच सांगितलं. मागासवर्गीय वस्तीमध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 10 लाख, काम पूर्ण. जारगाव येथे पेवर ब्लॉक बसवणे 10 लाख, काम प्रगती. मुस्लिम वस्ती गौण खनिजमधून रस्ता 40 लाख रुपये, काम पूर्ण. जारगाव येथे खुली जागा सुशोभीकरण 10 लाख, ग्रामपंचायत 3 लाख. शिवस्मारकासाठी 10 लाख.
RO filter बसवणे 3 लाख, तलाठी कार्यालय 15 लाख, आदिवासी सभागृह बांधकाम करणे 15 लाख आणि अजून माझ्या माहितीप्रमाणे एखादी कोटीचे राहिलेले. त्याच्यात सगळ्या समाजाला मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने सुनील आबाचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की सुनील आबा या जारगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आहे आणि सरपंच असल्यामुळे मला असं वाटतं की यांच्या इतका इलाखा या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात कोणत्याच ग्रामपंचायतीच्या अंडर नसेल. या सगळ्या याच्यामध्ये मी सगळ्या गोरगरीब समाजाच्या वतीने माननीय सुनील आबाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मोची समाजाला, कोळी समाजाला, बंजारा समाजाला, न्हावी समाजाला, भोई समाजाला असे जवळपास सात आठ जे गोरगरीब समाज आहे की ज्यांची स्वतःच्या काही कार्यक्रमासाठी, गोरगरिबांच्या मुलाबाळांच्या लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय बुक करण्याची कपॅसिटी नाही, अशा सगळ्या समाजाच्या लोकांना माझ्या शब्दाखातर या जारगाव ग्रामपंचायतच्या अंडर असलेले सगळे ओपन स्पेस दिले. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने, या सर्व समाज बांधवांच्या वतीने मी सुनील आबा आणि ग्रामपंचायतच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक राहून गेलं, आदिवासी बांधवांना देखील एक ओपन स्पेस दिलेली आहे. आणि या सगळ्या ओपन स्पेसमध्ये मी देखील 15-15, 20-20 लाख रुपयाचे सभामंडप आपण त्या सगळ्या समाज बांधवांना त्या ठिकाणी टाकून दिलेले आहे. खरं म्हणजे आबा, हा जो काही तुम्ही पवित्रा उचलला, एक मोठं मन केलं आणि या सगळ्या गोरगरीब समाजाला ज्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न तुम्ही आणि मी, तुमच्या ग्रामपंचायती आणि आपण या ठिकाणी न्याय दिला, हा समाज आपल्याला कधीही विसरू शकणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आता इतक्या सगळ्या घाईमध्ये मी मोची समाजाच्या सभा मंडपाचं भूमिपूजन करायला त्या ठिकाणी गेलो. त्या आमच्या माता भगिनींना, त्या बांधवांना इतका आनंद झाला की त्यांनी स्वतः मेहनत करून